नमस्कार, bhajan bhakti with mauliमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर अशी gavlan म्हणणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेडा पिसा झालो ग राधे तुझ्या प्रेमा पायी, वेडा पिसा झालो ग राधे तुझ्या प्रेमा पायी, सोडून आलो ग राधे वनात गाई, सोडून आलो ग राधे वनात गाई. वेडा पिसा झालो ग राधे तुझ्या प्रेमा पायी, वेडा पिसा झालो ग राधे तुझ्या प्रेमा पायी, सोडून आलो ग राधे वनात गाई, सोडून आलो ग राधे वनात गाई. आठवण तुझी आली मनात, आठवण तुझी आली मनात, धावत आलो ग राधे कुंजवनात, धावत आलो ग राधे कुंजवनात. वेडा पिसा झालो ग राधे तुझ्या प्रेमा पायी, वेडा पिसा झालो ग राधे तुझ्या प्रेमा पायी, सोडून आलो ग राधे वनात गाई, सोडून आलो ग राधे वनात गाई. तुझ्या भक्तीसाठी रामपूजासाठी, तुझ्या भक्तीसाठी रामपूजासाठी, भेटाया ये नाग राधे यमुनेच्या काठी, भेटाया ये नाग राधे यमुनेच्या काठी. वेडा पिसा झालो ग राधे तुझ्या प्रेमा पायी, वेडा पिसा झालो ग राधे तुझ्या प्रेमा पायी, सोडून आलो ग राधे वनात गाई, सोडून आलो ग राधे वनात गाई. तुझ्या प्रेमा पुढे स्वर्ग फिका पडे, तुझ्या प्रेमा पुढे स्वर्ग फिका पडे, भेट ग राधे मला मिटतील कोडे, भेट ग राधे मला मिटतील कोडे. वेडा पिसा झालो ग राधे तुझ्या प्रेमा पायी, वेडा पिसा झालो ग राधे तुझ्या प्रेमा पायी, सोडून आलो ग राधे वनात गाई, सोडून आलो ग राधे वनात गाई, सोडून आलो ग राधे वनात गाई.